वाढदिवसाचा अनाठाई खर्च टाळून युवा उद्योजक पंकज कणसे यांनी सुरू केला आणे पठारावरती पाण्याचा टँकर. जुन्नर तालुक्यातील शेवटचं टोक म्हणजे आणे, शिंदेवाडी, नळावणे, पेमदरा या गावांना नेहमी पिण्याच्या पाण्यासाठी संघर्षच करावा लागला. आज दुष्काळाची दाहकता पाहता पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती या नागरिकांची सुरूच असते. हे दृश्य पाहून राजुरी येथील युवा उद्योजक पंकज स्टोन क्रेशरचे मालक पंकज कणसे यांनी स्वतःच्या बोरवेलमधून स्वतःच्या टँकरने पाणी पोचवण्याचे कार्य सुरू केले. आज त्याची सुरुवात आणे गावातून करण्यात आली. लोकांची खरी गरज ओळखून कार्य केल्याबद्दल आणे ग्रामस्थांच्या वतीने पंकज कणसे यांचा सत्कार केला. यांच्या वाढदिवसाला शुभेच्छाही दिल्या. या कार्यक्रम प्रसंगी शिंदेवाडी गावचे अमोल शिंदे, रोहिदास शिंदे, आनेगावचे प्रशांत दाते, डॉक्टर दीपक आहेर, पेमदरा गावचे पाटीलबुवा गाडेकर, आनंदा बेलकर, पांडुरंग गाडेकर, नळावणा गावचे बाबाजी शेठ शिंदे, मथुशेठ गगे, अजित शिंदे, ज्ञानेश्वर आहेर, गुंजाळवाडीचे किसन शेठ बोरचटे, रामाशेठ गुंजाळ, मयूर गुंजाळ, भाऊसाहेब गुंजाळ आदी मान्यवर या कार्यक्रमप्रसंगी उपस्थित होते. पंकज कणसे यांच्या दातृत्वाला उपस्थित नागरिकांनी सलाम केला व असंच कार्य त्यांच्या हातून घडावी अशी नागरिकांकडून अपेक्षाही व्यक्त करण्यात आली. पंकज कणसे यांच्या या कार्याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, आणे.
आज या पठार भागावरती आपण पाण्याचा टँकर, पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था सुरुवात केलेली आहे. खरं याची संकल्पना अशी जाणवली की आपल्याकडं आपल्या शेतामध्ये दोन बोरवेल आहेत. बोरवेलला चांगल्या प्रकारचं पाणी आहे. आणि एक लहान जर त्याच्यातला जर विचार केला, तसं आमचे बाबा जेव्हा काय म्हणतात का हे पठारावरचंच पाणी खाली आलेलं आणि आपल्याकडं ज्याचं अभिमान वाटायला पाहिजे, तर ते त्या गोष्टीचा आपण अभिमान बाळगण्यापेक्षा त्याच्या माध्यमातून चांगली समाजसेवा करता येईल. पिण्याच्या पाण्याचं जर आपण व्यवस्थित वितरण जर केलं तर यातनं एक पुण्याचं काम मिळेल अशा असं एक प्रामाणिक भावनेतनं. आणि दुसरी गोष्ट अशी होती की 11 तारखेला वाढदिवस होता, मित्रमंडळींनी वाढदिवसाचं नियोजन केलं होतं, परंतु असं कुठेतरी वाटलं की आपण व्यर्थ खर्च करण्यापेक्षा याचा जर चांगला उपयोग जर केला, पिण्याचं पाणी जर सगळ्यांपर्यंत जर पोहोचलं तर त्याचा अजून चांगला प्रकारचा लाभ आपल्याला मिळेल आणि सगळ्यांचे आशीर्वाद मिळतील, एवढाच एक याच्या मागचा प्रामाणिक हेतू होता. आणि सगळे ही जी पठारावरची जी मंडळी आहे ती तसं पाहिलं तर माझं हे आजोळ आहे आणि एक प्रेमळ प्रकारची सगळी माणसं आहेत, त्याच्यामुळे एक प्रकारचा वेगळा जिव्हाळा या सगळ्या मंडळींची असल्यामुळं मी तो हा निर्णय घेतला. आणि जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत आपण सांगाल तिथं टँकर त्या प्रकारे व्यवस्थित प्रकारे येईल अशी याची दक्ष देखील आमचे मित्रमंडळी घेतील. धन्यवाद.
किती टँकर चालू केलेले आहेत?
आता हा एक टँकर आहे 25,000 लिटर क्षमतेचा.
पाणी कुठून आणताय?
पाणी आपल्या स्वतःच्या शेतातलं पाणी आपण आणत आहोत.
किती दिवस पुरवठा करणार आहात?
जोपर्यंत पाऊस पडत नाही, पाण्याची जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत निस्वार्थीपणे हा पाणी पुरवठा सुरळीतपणे चालू राहील.
टँकर सुरू करावा असं का वाटलं?
टँकर सुरू करावा असं कारण कसं, आपल्याकडे पाण्याची व्यवस्था होती आणि त्या पाण्याचा उपयोग जो आहे तो चांगल्या प्रकारे कसा करता येईल, आपल्याकडे आहे आणि त्याचा जर आपल्याकडं असून जर काही दुसऱ्या लोकांना जर काही फायदा होणार नसेल तर त्याचा काही अर्थ नाही. आणि आपण एक व्यवसाय करत असताना कुठेतरी एक सामाजिक उत्तरदायित्व असतं आणि ते आपण पाळावं असं मला मनोमन वाटलं आणि म्हणून हा टँकर चालू करण्याचा निर्णय घेतला.
किती गावांना पुरवठा करणार?
हा आणि पठारावरतील 4 गावांसाठी आपण व्यवस्था करत आहोत. आणि शिंदेवाडी, पेमदरा आणि नळवणे, सुरकुलवाडी आणि नळवणे आणि ज्या काही छोट्या मोठ्या वाड्या आहेत त्यांना सुद्धा देखील पाणी पुरवठा होणार आहे.
दिवसात किती वेळा टँकर येणार आहे?
दिवसाला सध्या एक वेळेस टँकर येईल प्रत्येक गावासाठी आणि जशी तीव्रता वाटेल तशा प्रकारच्या फेऱ्या वाढवण्यात येतील.